सारसबागेतील गणपती मंदिरात अबनॉर्मल होमच्या विद्यार्थ्यांनी तयार केलेली राम मंदिराची प्रतिकृती पुणेकरांना पाहण्यासाठी खुली करण्यात आली आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे पश्चिम महाराष्ट्र प्रांत कार्यवाह डॉक्टर प्रवीण दबडघाव यांच्या हस्ते या प्रतिकृतीचं उद्घाटन यावेळी करण्यात आलं. यावेळी राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष दीपक मानकर, भाजपचे शहराध्यक्ष धीरज घाटे, शिवसेनेचे शहराध्यक्ष प्रमोद नाना भानगिरे, आरपीआयचे शहराध्यक्ष संजय सोनवणे, शिवसंग्राम संघटनेचे शहराध्यक्ष भरत लगड, लोकजनशक्ती पक्षाचे शहराध्यक्ष संजय आल्हाट, माजी नगरसेविका मंजुश्री खर्डेकर, माजी विरोधी पक्षनेते दत्ताभाऊ सागरे, आरपीआयचे नेते ॲडव्होकेट मंदार जोशी, देवदेवेश्वर संस्थानचे अध्यक्ष रमेश भागवत, भाजप झोपडपट्टी आघाडीचे अध्यक्ष विशाल पवार, चेतन भालेकर, प्रतीक खर्डेकर, प्रदीप रणदिवे, बाबू खेर, अबनॉर्मल होमच्या किशोरी पाठक, भाजप शहर उपाध्यक्ष प्रशांत हरसुले, पंडित मिलिंद तुळणकर, वाङ्मय गोडबोले, भाग्यश्री बोरकर, देवदेवेश्वर संस्थानचे विश्वस्त व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी दीपक भाऊ मानकर यांनी रामा रघुनंदना आश्रमात या कधीरी येशील हे भक्तिगीत सादर करून उपस्थितांची मने जिंकली. संपूर्ण देश राममय झाला असताना विशेष मुलांनी रामभक्तीच्या भावनेने श्रीराम मंदिराची प्रतिकृती उभारली हे विशेष असून म्हणूनच क्रिएटिव्ह फाउंडेशनने ही प्रतिकृती पुणेकरांना बघण्यासाठी खुली करण्याचा निर्णय घेतला, असे फाउंडेशनचे अध्यक्ष संदीप खर्डेकर यांनी यावेळी सांगितलं.
रघुनंदना रामा रघुनंदना आश्रमात या कधी रे येशील, आश्रमात या कधी रे येशील, रामा रघुनंदना रामा रघुनंदना रघुनंदना. मीन अहिल्या शापित नारी, मीन जानकी राजकुमारी.
बावीस तारखेला अयोध्येमध्ये प्रभू श्रीराम हे मंदिरामध्ये विराजमान होत आहेत, याचा एक आनंद समाजातल्या सर्व स्तरांमध्ये आहे. पुणे शहरामध्ये सुद्धा वेगवेगळे उपक्रम, कार्यक्रम हा समाज रस्त्यावरती येऊन आनंद व्यक्त करतोय. त्याचाच एक भाग म्हणून आज माझे मित्र संदीप खर्डेकर यांनी या ठिकाणी काही सामान्य विद्यार्थ्यांनी जे प्रभू श्रीरामाचं मंदिर आहे त्याची प्रतिकृती या ठिकाणी केलेली आहे आणि ती सारसबाग गणपतीच्या बाजूला पुढच्या आठवडाभरामध्ये येणाऱ्या भाविकांना पाहण्यासाठी म्हणून ठेवलेली. मला असं वाटतं की सध्या देशामध्ये राममय वातावरण झालेलं आहे आणि सगळ्यांना उत्कंठा आहे की बावीस तारखेला प्रभू श्रीराम हे केव्हा विराजमान होतात या मंदिरामध्ये, आणि त्याचाच एक भाग म्हणून अशा छोट्या छोट्या कार्यक्रमांचं आयोजन पुणे शहरामध्ये केलं जातं आहे. मी या कार्यक्रमाच्या निमित्ताने खरं तर ज्यांनी या ज्या विद्यार्थ्यांनी हे मंदिर साकारलं त्यांना शुभेच्छा देतो आणि अशा पद्धतीने त्यांच्या कलेतनं या मंदिराची निर्मिती त्यांनी ही या ठिकाणी केलेली आहे. या उपक्रमाला, या कार्यक्रमाला आणि संदीपजींना मी मनापासून शुभेच्छा देतो.
विशेष मुलांनी तयार केलेलं अयोध्येतील राम मंदिराची प्रतिकृती हे विशेष आहे. आज त्या मुलांना सुद्धा कुठंतरी मनामध्ये रामाची भक्ती जेव्हा संपूर्ण देश करतोय त्यावेळेला आपण सुद्धा त्याचा एक भाग व्हावा असं वाटलं आणि त्या मुलांकडनं ही सुंदर निर्मिती शुभम गायकवाड आणि त्या संस्थेच्या प्रमुख किशोरीताई पाठक यांनी करून घेतली. जेव्हा मला हे समजलं त्यावेळेला मी ते मंदिर जास्तीत जास्त पुणेकरांनी बघावं म्हणून ते या ठिकाणी सारसबागेच्या देवदेवेश्वर संस्थांच्या प्रमुखांशी चर्चा करून या ठिकाणी ते ठेवले. म्हणजे हजारो भाविक पुढच्या आठ दिवसात त्या राम मंदिराचं दर्शन घेऊ शकते. माझं भाग्य असं आणि आपल्या सर्वांचं भाग्य असं की आज हे राम मंदिर पुणेकरांना दर्शनासाठी खुलं करताना राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे पश्चिम प्रांताचे कार्यवाह डॉक्टर प्रवीण धबडगाव या ठिकाणी आले आणि त्याचबरोबर महायुतीतील सहा घटक पक्षांचे शहराध्यक्ष, त्याच्यामध्ये भारतीय जनता पक्षाचे शहराध्यक्ष धीरजजी घाटे, राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष दीपक भाऊ मानकर, आर पी आयचे शहर अध्यक्ष संजय सोनवणे, शिवसेनेचे शहराध्यक्ष प्रमोद नाना भानगिरे, त्याचबरोबर लोक जनशक्ती पक्षाचे शहराध्यक्ष संजय आल्हाट अशा सर्व प्रमुखांनी आज या ठिकाणी येऊन या राम मंदिराचं औपचारिकपणे लोकार्पण केलं. मला वाटतं महायुतीची ही जी वज्रमूठ आहे ही वज्रमूठ बावीस तारखेला राम मंदिराचं प्रत्यक्ष उद्घाटन झाल्यानंतर अधिक जोरामध्ये संपूर्ण देशासमोर येईल आणि येणाऱ्या काळामध्ये प्रभू रामचंद्रांच्या चरणी या देशाचं, देशातल्या प्रत्येक नागरिकाचं कल्याण हो आणि हिंदुस्थान एक महाशक्ती म्हणून जगभर नावलौकिक पावो अशा प्रकारची प्रार्थना करतो. जय श्रीराम.